आता पावसाळा सुरू आहे. पावसाळ्यामध्ये डासांपासून आणि इतर व्हायरल इन्फेक्शन्स होत असतात बाळांना. मग अशा वेळेस बाळासाठी काय काळजी घेतली पाहिजे पावसाळ्यात?
इन्फेक्शन्स मान्सून सीझनमध्ये किंवा पावसाळ्यामध्ये सर्वात जास्त इन्फेक्शन्स होतात आणि इन्फेक्शन रेस्पिरेटरी आणि गॅस्ट्रो इंटेस्टिनल अशा दोन्ही पद्धतीचे असू शकतात.
हं.
रेस्पिरेटरी इन्फेक्शन होऊ नये म्हणून बऱ्याच वेळा गर्दीची ठिकाणं टाळणं किंवा घरात कोणाला सर्दी खोकला असेल तर मास्क वापरणं किंवा जे काही कॉफ एटिकेट्स असतात ते वापरणं गरजेचं आहे.
हं. हं.
छोट्या छोट्या सर्दी खोकल्याला तुम्हाला औषधं द्यायलाच पाहिजे असंही काही नसतं. हे most of the time viral illness असतात जे सेल्फ लिमिटिंग असतात, स्वतःहून येतात आणि स्वतःहून निघून पण जातात. त्यामुळे तुम्हाला खूप काळजी करण्याची गरज नाही. पण घरात कधी खरंच आजारी असेल तर त्यांना, बाळांना त्यांच्यापासून आयसोलेट करणं गरजेचं असतं. मास्क वापरणं, ज्यांना सर्दी खोकला आहे त्यांनी मास्क वापरणं गरजेचं आहे, जेणेकरून ते इन्फेक्शन दुसऱ्या बाळाला, घरातल्या असलेल्या बाळाला जाणार नाही.
बाळापर्यंत.
पाण्याची स्वच्छता, खाण्याची स्वच्छता, पाणी उकळून गार केलेलं सर्वात उत्तम.
हं.
सध्या RO systems असतात घरामध्ये, तरीसुद्धा उकळून गार केलेलं पाणी सर्वात उत्तम. खाणं पिणं, बाहेरचं खाणं टाळावं, हात स्वच्छ धुवावे खाण्याच्या आधी. या छोट्या छोट्या गोष्टी जरी पाळल्या तरी तुम्हाला इन्फेक्शन होणार नाही.
हं.
झोप फार महत्त्वाची. बाळांना कमीत कमी 10 तास झोप रात्रीची लागते आणि झोप चांगली असेल तर हिलिंग चांगली होते. हिलिंग चांगली झाली की आजारी पडत नाही.
हं.
पाण्याची काळजी, खाण्यापिण्याची काळजी आणि झोपेची काळजी, या 3 काळजी घेतले तर पावसाळ्यामध्ये किंवा कुठल्याही आजाराच्या काळामध्ये बाळ आजारी पडत नाही किंवा बाळ हेल्दी राहतं. आजारी जरी पडलं तरी लवकर बरं होतं.
पावसाळ्यात डास असतात, तर आपण मॉस्किटो रिपेलंट हल्ली खूप प्रॉडक्ट्स आलेत. ते सर्रास वापरले जातात पालकांकडून. पण त्याच्यासाठी काही औषधं आहेत का, की जी औषधं घेतली पाहिजेत रादर दॅन ते मॉस्किटो रिपेलंट पॅचेस, जेल किंवा काही वापर?
आता भारतामध्ये डास आणि डासांमुळे होणारे आजार भरपूर असतात.
हं.
डासांमुळे होणारे आजार मलेरिया, डेंग्यू, जॅपनीज एन्केफेलायटिस आणि बरेचसे आजार हे डासांमुळे पसरतात आणि ह्या डासांच्या चावण्यामुळे लहान मुलांमध्ये सुद्धा ते आजार होऊ शकतात.
हं.
तर मॉस्किटो रिपेलंट बऱ्याचशा गोष्टी येतात. उदाहरणार्थ काही पॅचेस येतात जे बाळाच्या शर्टला तुम्ही लावू शकतात.
हं.
घरामध्ये काही मॉस्किटो रिपेलंट लिक्विड्स तुम्ही वापरू शकतात. काही मॉस्किटो रिपेलंट कॉइल्स असतात त्यासुद्धा तुम्ही वापरू शकतात.
हं.
पण बऱ्याच वेळा ह्या स्ट्रॉंग वासांचा ते मॉस्किटो रिपेलंट ड्रॉप्स असतात, ह्या वासांमुळेच बाळाला बऱ्याच वेळा ॲलर्जी होत असते.
हं. ओके.
त्यामुळे एक तर तुमचं आजूबाजूचा परिसर स्वच्छ ठेवावा, कुठेही पाणी साठू देऊ नये, घरामध्ये तुम्हाला स्वच्छता ठेवणं सर्वात महत्त्वाचं असतं.
हं.
आणि जर मॉस्किटो रिपेलंट तुम्हाला वापरायचं नसेल काय कारणास्तव, उदाहरणार्थ ज्यांना कोणाला ॲलर्जी असेल तर तुम्ही मच्छरदाणी वापरू शकतात.
हं.
मच्छरदाणीमध्ये जर रात्री झोपलात तर तुम्हाला डास चावण्याची शक्यता ऑलमोस्ट नील असते. So that is also very very important. Mosquito repellent वापरायचेच असेल तर patches are the safest because त्यांचा जास्त त्रास बाळांना होत नाही.
okay.
ड्रॉप्स किंवा जे काही कॉइल्स किंवा लिक्विड्स वापरले जातात मॉस्किटो रिपेलंट, त्याच्यामुळे कधी कधी ॲलर्जीज होऊ शकतात.